Aathvnincha doh भाग क्रमांक वीस. चिचोंडी मुक्कामी. आहोरवाडीला दोन तीस दोन तीन दिवस राहून सर्व पुण्याहून आणलेले साहित्य तिथं ठेवून मग मी काही दिवस मातोरीला गेलो. तिकडं वडिलांनी जुना लाऊडस्पीकर घेतलेला होता. आखेगावच्या काकांना मंडप व्यवसाय करण्यासाठी तो द्यायचा होता आणि काका अजून मंडप आणि हे स्पीकर सिस्टीम घेण्यासाठी आलेले नव्हते, त्यामुळे तो घरीच ठेवलेला होता. काही दिवसात आखेगावचे काका येतील आणि ते मंडप घेऊन जातील, सिस्टीमही घेऊन जातील, म्हणून तो वापरून पाहायचं मी ठरवलं. आणि मग एक छोटीशी अशी गोल ब्रीफकेस टाईप सुटकेस होती आणि त्यामध्ये गोल गोल फिरणाऱ्या अशा त्या गाण्याच्या रेकॉर्डिंग होत्या. ती चकती त्या सुटकेसमध्ये फिरणाऱ्या मशीनवरती ठेवली की ती जसजसं ते फिरण तसतसं ते गाणं लागायचं. अशा पद्धतीची ती यंत्रणा होती. आणि जुने गाणे, विशेषतः दादा कोंडकेंची गाणे त्या गोल गोल असलेल्या डिशवरती असत. तर थोडे दिवस मी ते ऐकलं. त्याच्यानंतर दोन तीन दिवसामध्ये आखेगावचे काका दोन तीन बैलगाड्या घेऊन आले आणि त्या बैलगाड्यांमधून ते सर्व साहित्य, मंडपचं साहित्य ते घेऊन गेले. आमच्याही सुट्ट्या संपल्या आणि मग अनिल आणि मी पुन्हा आवरवाडीला रवाना झालो. दरम्यान दहावीचे वर्ग उघडणार होते. यावर्षी आता अभ्यास चांगला करणं गरजेचं होतं. हायस्कूल सुरू होताच मुख्याध्यापक गवी कुलट सरांनी एक तास घेऊन दहावीचं महत्त्व सर्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं. त्यानुसार शाळेचा निकाल शंभर टक्के लागण्यासाठी दररोज संध्याकाळी ते साडेसात ते साडेनऊ शाळेतच अभ्यास घेत असत. अभ्यास करण्याची सोय त्यांनी आनंद विद्यालय चिचोंडी या ठिकाणीच केलेली होती. गीतेवाडी, कोल्हार, डमाळवाडी, उदरमल, लोसर खांडगाव अशा जवळपासच्या गावातील मुलंही त्या ठिकाणी थांबत. काही मुलांनी चिचोंडी गावातच खोल्या घेतलेल्या होत्या आणि आवरवाडीचे आम्ही तिघंजण, रावसाहेब आव्हाड, रवींद्र आव्हाड, मी, आम्हीसुद्धा मग राऊत सरांच्या शेजारी एक खोली घेतली. रावसाहेब आव्हाड, रवींद्र आव्हाड आणि मी तिघंजण एकत्रच राहू लागलो. अक्काने घरून स्टोह, पातेलं, मसाले असं सगळं दिलेलं होतं. अनिल आवरवाडीहून दररोज सकाळी आणि डबा घेऊन तो येत असा. सर्व माझं सामान एका पेटीमध्ये ठेवलेलं होतं. संध्याकाळी कधी.